नमस्कार मित्रांनो, मी मधुर कदम Madhur Konkan property चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, निसर्गसंपन्न कोकण भूमीत आपलं हक्काचं घर शोधत असाल तर आजचा व्हिडिओ आपल्यासाठी आहे. आज आपण कोकण विभागातील जिल्हा रत्नागिरी, तालुका चिपळूण, गाव वालोपे या ठिकाणी चार गुंठे बिनशेती प्लॉटमध्ये दोन हजार चौरस फूट आर सी सी बांधकाम केलेलं टू बी एच के कोकणी घर पाहणार आहोत. ही प्रॉपर्टी मुंबई गोवा हायवेपासून फक्त शंभर मीटर अंतरावर आहे आणि चिपळूण रेल्वे स्टेशनपासून फक्त एक किलोमीटरच्या अंतरावर आहे. मित्रांनो, सदरची प्रॉपर्टी ग्रामपंचायतच्या अधिकृत रस्त्यालगत वाडीवस्तीमध्ये असून संपूर्ण प्रॉपर्टीला चिरेबंदी कंपाऊंड करून हद्द सुरक्षित केलेली आहे. ही प्रॉपर्टी पूर्णपणे लाल मातीची, आंबा, नारळ यासारखी वीस ते पंचवीस वर्ष जुनी विविध झाडं लावून डेव्हलप केलेली आहे. सदरची प्रॉपर्टी निसर्गरम्य ठिकाणी चिपळूण शहरापासून जवळ वालोपे या गावी आहे. मित्रांनो, सदरच्या प्रॉपर्टीमध्ये एक सुंदर कोकणी घर आहे. घराशेजारी मोठी कार सहज बसेल असं कार पार्किंग आहे. या घरामध्ये ground floor two B H K आणि त्यावरील पहिला मजला टू बी एच के अशा स्वरूपात बांधलेला आहे. घराच्या आतील रचना पाहायची झाल्यास hall, kitchen, common toilet bathroom, एक मास्टर बेडरूम, एक रेग्युलर बेडरूम अशा स्वरूपात आहे. पावसापासून संरक्षण व्हावं यासाठी पहिल्या मजल्यावर मजबूत शेड बनवलेली आहे. तिथे बांधकाम करून टू बी एच के तयार केलेला आहे. सदरची प्रॉपर्टी चिपळूण शहरापासून जवळ असल्याने रेंटवर रूमची मागणी मोठ्या प्रमाणात असते. सदरची प्रॉपर्टी डांबरी रस्त्यालगत असून नकाशाप्रमाणे जमिनीचा आकार आणि रस्ता व्हिडिओमध्ये मार्क करून आपल्या माहितीसाठी दाखवलेला आहे. लाईटची सोय पाहायची झाली तर या प्रॉपर्टीमध्ये घर असल्याने शेजारी रस्त्यालगत असलेल्या पोलवरून लाईटचं कनेक्शन घेतलेलं आहे. पाण्याची सोय पाहायची झाली तर ग्रामपंचायत नळपाणी योजनेत कनेक्शन घेता येईल. तसेच स्वतंत्र बोरवेल असल्याने बारमाही पुरेल असं मुबलक पाणी उपलब्ध असतं. या प्रॉपर्टीपासून जवळचं रेल्वे स्टेशन चिपळूण फक्त एक किलोमीटरच्या अंतरावर आहे. जवळची स्थानिक बाजारपेठ वालोपे फक्त एक किलोमीटरच्या अंतरावर आहे.
त्यामुळे किराणा मालासह दैनंदिन वापराच्या सर्व गोष्टी सहज मिळून जातील. या प्रॉपर्टीपासून शाळा, कॉलेज, दवाखाना, बाजारपेठ या सर्व गोष्टी फक्त दोन ते पाच किलोमीटरच्या परिसरात उपलब्ध आहेत. याशिवाय काही महत्त्वाच्या ठिकाणांची नावं आणि प्रॉपर्टीपासूनचे अंतर आपण व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. सदरच्या प्रॉपर्टीची कागदपत्रे क्लिअर असून वर्ग एक एकाच व्यक्तीच्या नावावर असलेला सिंगल सातबारा आहे. या प्रॉपर्टीचे एकूण क्षेत्र चार गुंठे एवढे आहे आणि चार गुंठे जमिनीत असलेल्या पूर्ण प्रॉपर्टीची एकूण किंमत पंचेचाळीस लाख रुपये एवढी कोट केली असून मालकांसोबत चर्चा करून किंचित निगोशिएट होऊ शकते. मित्रांनो, मुंबई गोवा हायवेपासून फक्त शंभर मीटर अंतरावर कोकणी घरासह झाडांची लागवड करून डेव्हलप केलेली सुंदर प्रॉपर्टी एवढ्या कमी दरात शोधूनही सापडणार नाही. तेव्हा आपला फोन उचला आणि स्क्रीनवर असणाऱ्या नंबरला संपर्क करून आपली साईट व्हिजिट बुक करा.
मित्रांनो, Madhur Konkan Property हे प्रॉपर्टी विक्री संदर्भातील मार्केटिंग चॅनल आहे. या चॅनलच्या मदतीने प्रॉपर्टी विक्री करण्याचे काम केले जाते. चिपळूण आणि गुहागर तालुक्यातील शेतजमीन, एन ए प्लॉट, बंगला किंवा कोकणी घरवाडी यासारखी कोणतीही प्रॉपर्टी विक्री करायची असल्यास अधिक माहितीसाठी कृपया स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत सहज पोहोचवू शकतो. धन्यवाद.